गुरुजीच हवे आमदार, विद्यार्थ्यांची सार्थ हाक, गुरु- शिष्याचे अतूट नाते, प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांना ठरणार जमेची बाजू. देगलूर महाविद्यालयात गेल्या तीस वर्षापासून अध्यापनाचे कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपले गुरुजीच आमदार हवे आहेत, अशी सार्थ हाक मतदारसंघातून ऐकावयास मिळत आहे. देगलूर महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून अध्यापनाचे कार्य करीत आहेत. देगलूर बिलोली मतदारसंघात त्यांचे लाखो विद्यार्थी असून प्राध्यापक कांबळे यांची अत्यंत जमेची बाजू आहे. येणाऱ्या काळात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. त्या अनुषंगाने अनेक इच्छुक उमेदवार मतदारसंघात दौरे काढत आहेत. आपल्या गाठीभेटी वाढवत पक्षश्रेष्ठींना आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. परंतु प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी केलेल्या विद्यादानाची तुलना इतर उमेदवारांशी कशी होणार? मतदारसंघातील विद्यार्थ्यांकडून सध्या एकच हाक ऐकावयास मिळत आहे. येणाऱ्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांना उमेदवारी मिळावी, आपले गुरुजी आमदार व्हावेत असा सूर विद्यार्थी वर्गातून निघत आहे. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शासकीय, निमशासकीय कर्मचारी यांचा पूर्ण पाठिंबा प्राध्यापक कांबळे यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे ही बाब उमेदवारी निवडीदरम्यान लक्षात घेतली जाईल अशी चिन्हे दिसत आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तुतारीवर भास्कर भगरे गुरुजी यांनी दोनदा मंत्रिपद उपभोगणाऱ्या भारती पवार यांचा पराभव करीत विजयी झाले आहेत. याचीच प्रचिती येणाऱ्या देगलूर बिलोली मतदारसंघातून प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांना उमेदवारी मिळाल्यास येऊ शकते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.